नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कार्ला मळवली रस्त्यावर येणाऱ्या सांडपाण्यामुळे रस्त्याची दुरावस्था होत आहे आणि पर्यटक आणि नागरिकांना या खड्डेमय रस्त्यातनं प्रवास करावा लागतो. यासाठी भाऊसाहेब विश्वनाथ हुलावळे यांनी सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून सकाळी दहा वाजल्यापासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तर त्यांच्याकडनं प्रत्यक्षात जाणून घेऊ, काय सांगाल?
हा जो कार्ला मळवली रस्ता हा अतिशय रहदारीचा रस्ता असताना गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी या रस्त्यावरती सांडपाणी जात आहे आणि सांडपाणी जात असल्यामुळं या रस्त्याला खूप खड्डे पडलेले आहेत आणि या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे या भागातील तीस गावातील स्थानिक नागरिक तसेच आई एकविरा देवीचे भाविक भक्त कार्ला लेणी, भाजे लेणी आणि लोहगड विसापूर याकडे येणारे जे पर्यटक आहे त्यांना खूप मोठ्या त्रासाला त्रास सहन करून या त्या ठिकाणी जावं लागतं. हजारो दररोजचे हजारो पर्यटक या ठिकाणी ये जा करत असतात. स्थानिक नागरिकाला ह्या ज्या रस्त्याची दुरवस्था झालेली त्याचा थोडासा अंदाज आहे, परंतु जे पर्यटक हजारो पर्यटक दर दररोज या ठिकाणी येत असतात त्यांनाही कुठल्याही प्रकारचा या रस्त्याचा अंदाज येत नाही. रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहे. या क पावसाळ्यामध्ये या खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळं रस्त्या खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे अनेक दुचाकी स्वार या ठिकाणी पडलेले आहेत. तसेच फोर व्हीलर गाड्यांचाही छोटा मोठा अपघात या ठिकाणी सातत्याने होत असतो. या दुरवस्थेकडं स्थानिक कार्ला ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं जाणून बुजून दुर्लक्ष आहे का काय असं व वाटायला लागतंय. आणि आमचं एकच मा मागणं आहे की ह्या हा जी दुरवस्था रस्त्याचे झालेले आहेत, रस्त्याला अनेक जे खड्डे पडलेले आहेत, जे गटाराचं पाणी रस्त्यावरती वाहत आहे त्याचे कायमस्वरूपी निचरा व्हावा, या रस्त्याची कायमस्वरूपी दुरुस्ती चांगल्या पद्धतीने व्हावी आणि अशी मागणी सोळा मे रोजी मी निवेदनाद्वारे त्यांना अमरण उपोषणाचा इशारा दिला होता. परंतु सोळा मे ते आज सव्वीस मेपर्यंत जे सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा संबंधित कार्ला ग्रामपंचायत यांनी कुठल्याही पद्धतीची कारवाई न करता, कुठल्याही प्रकारचं माझ्याशी सं संवाद न साधता त्यांनी ह्या ही जे ह्या रस्त्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि मग न विलाज असतो मला या ठिकाणी आज सकाळपासून अमरण उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला आहे.
सकाळपासून तुम्हाला भेटण्यासाठी कोण कोण आलं?
या ठिकाणी सकाळपासून मला भेटण्यासाठी लोणावळा ग्रामीणचे किशोर धुमाळ साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी त्या स या अमरण उपोषण संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता, सहाय्यक अभियंता राठोड साहेब यांच्याशी संवाद साधला. तसेच या तालुक्याचे तहसीलदार माननीय विक्रम देशमुख साहेब यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी या दोघांनाही या उपोषणासंदर्भात त्यांना त्यांना माहिती दिली. त्यांना या अगोदरही मी माननीय तहसीलदार साहेब आणि राठोड साहेब यांना निवेदन दिलं होतं आणि त्यानंतर दुपारी राठोड साहेब आले होते, या या भागाचे मंडलाधिकारी मॅडम आल्या होत्या, तसेच स्थानिक कार्ला ग्रामपंचायत ग्रामसेवकही या ठिकाणी आले होते. त्यांचं असं म्हणणे की आम्ही हे काम करू, तुम्ही उपोषण सोडा. परंतु कसं की नुसतं लेखी देऊन किंवा लेखी आश्वासन घेऊन किंवा तोंडी आश्वासन घेऊन आत्तापर्यंतचा अनुभव आहे की कुठलंही काम आपल्याला जसं अपेक्षित आहे त्या पद्धतीचं होत नाही. म्हणून मी त्यांना सांगितलं की प्रत्यक्ष तुम्ही कामाला सुरुवात करा, मग आप आमरण उपोषण मागं घ्यायचं किंवा पुढं चालू ठेवायचं त्याचा निर्णय आम्ही घेऊ.
या ठिकाणी आता तुम्ही उपोषण करताय, आमरण उपोषण आहे, तुमच्या संरक्षणासाठी पोलीस वगैरे या ठिकाणी आहे का कुणी?
या ठिकाणी सकाळपासून आता सकाळी किशोर धुमाळ साहेब पी I या ठिकाणी आले होते, त्यांचे पोलीस हवालदारही या ठिकाणी होते. कार्लागावचे
नाही, आता तुमच्याकडे कुणी आहे? इथं रात्र झालेली आहे, अंधार आहे, अचानक पावसाळा असल्यामुळे विजेचा लपंडाव सुरू आहे. या ठिकाणी पोलीस वगैरे आहे का तुमचं या ठिकाणी?
कार्लागावचे पोलीस पाटील संजय जाधव या ठिकाणी आतापर्यंत होते. त्यांनीच लाईटची व्यवस्था करण्यासाठी माननीय क कार्ला ग्रामपंचायतचे जे ग्रामसेवक आहेत त्यांनाही फोन केला होता आणि त्यांचा माणूस या ठिकाणी त्यांनी लाईटची व्यवस्था केली होती. तर ते आतापर्यंत पोलीस पाटील संजय जाधव या ठिकाणी होते.
तर कार्ला मळवली हा जो रस्ता आहे आणि या रस्त्यावर जे सांडपाणी सोडण्यात येतं, या सांडपाण्यामुळे रस्त्याची दुरावस्था होते आणि खड्डे होतात, त्यामुळे इथले पर्यटक, ग्रामस्थ यांची गैरसोय होती. प्रथम या रस्त्यावर येणारं सांडपाणी रोखण्यात यावं यासाठी भाऊसाहेब विश्वनाथ हुलावळे यांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. तर प्रशासना प्रशासन येऊन सांगतं की आम्ही रस्ता करू, तुम्ही उपोषण मागं, रस्त्यावरचं सांडपाणी रोखू, तुम्ही उपोषण मागं घ्या, पण पहिलं कामाला सुरुवात करा तरच उपोषण मागं घेण्यात येईल, असं उपोषण करते भाऊसाहेब विश्वनाथ हुलावळे यांनी प्रशासनाला सांगितलेलं आहे. तर बघूयात प्रशासन काय निर्णय घेते. या ठिकाणी अंधार आहे, त्यामुळं आमरण उपोषण करते जे आहे ती या ठिकाणी प्रशासनाकडनं काय निर्णय येतोय याकडे नजर लावून बसलेले आहेत. तर प्रशासनाने साधा विषय आहे, यासाठी जर रात्रभर उपोषण करत असताना त्यांना जर इथं काही त्यांच्या जीवितात झालं तर याला जबाबदार कोण आहे? प्रशासनाने वेळीच येऊन हे उपोषण सोडवावं अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.